मराठी भाषेला अभिजात दर्जा दिल्याने खोपोलीत शिवसैनिकांकडून आनंदोत्सव साजरा. मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावा यासाठी अनेक वर्षे संघर्ष सुरू होता. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केंद्र सरकारकडून मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळवून घेत मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला अशी घोषणा करताच राज्यात सर्वीकडे आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. इतक्या वर्षाच्या प्रयत्नानंतर आता हा दर्जा मिळाल्याने खोपोलीतील शिवसैनिकांनी शिळफाटा येथील छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाजवळ एकत्र येऊन पेढे भरवीत फटाक्यांच्या आतषबाजीत आनंद साजरा केला.
मराठा टिटुका मिळवावा, महाराष्ट्र धर्म वाढवावा. आज आपल्या मा म्हणजे गेल्या दोन दिवसापूर्वी केंद्र सरकारने आपल्या मराठी भाषेला आपल्याला अ, दर्जा मिळवून दिलेला आहे. अभिजात ज- हा दर्जा आपल्याला दिला आहे. अभिजात दर्जा म्हणजे काय, तर मराठी भाषेची जी काय म्हणजे अभिजात दर्जाचे नॉर्म्स असतात का, ती भाषा किती जुनी आहे, कु- किती त्याचा इतिहास काय सांगतो. आता अशा प्रकारे बघायला गेलं तर भारतामध्ये एक टाईम असा होता का पूर्ण भारतावर आपल्या महाराष्ट्र मराठ्यांचं अ, राज्य होतं आणि मराठी भाषा सर्वकडे प्रसिद्ध होती. आज तुम्ही जर उद- अगदीच्या अगदी शेवटपर्यंत म्हणजे मागच्या श- इसवी सन पूर्व शतकात गेलात तर आपल्याला सगळ्यात मोठा शिलालेख जो जुना अ, सापडतो तो इसवी सन पूर्व सा सातशे सातव्या या आठव्या शतकामध्ये आपल्याला सापडतो, तो नाणेघाटामध्ये. नाणेघाटामध्ये सगळ्यात पहिलेला आपल्याला मराठी शिलालेख सापडला आणि त्याच्यानंतर खऱ्या अर्थाने आपली मागणी म्हणजे सर्वात जुनी भाषा याच्यामध्ये त्याची मराठी भाषेची ही आपली नोंद झाली. जे आज- म्हणजे ह्याची नोंद व्हावी आणि अभिजात अ, दर्जा आपल्या महाराष्ट्राला म- मराठी भाषेला मिळावं यासाठी बरेच वर्ष महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या पक्षांनी, बाळासाहेब ठाकरेंचंही स्वप्न होतं की आपल्या मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावा आणि हे स्वप्न आज केंद्र सरकारने आपलं पूर्ण केलं आहे. तसंच आम्ही केंद्र सरकारचं, राज्य सरकारचं, कारण राज्य सरकारने त्याचा पाठपुरावा केला म्हणून आम्ही त्यांचा त्यांना thanks बोलतो, त्यांचं अभिनंदन करतो आणि सर्व मराठी भाषिकांचं आम्ही अभिनंदन करतो आणि त्यासाठी आम्ही हा जल्लोष साजरा करतो.